ही कंपनी फक्त 40 तास काम करते. फार्मसी महाविद्यालयात आता बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक. या लोकांना सरकार पीएम आवासचे पैसे देत नाही. अमेरिकेत अंड्यांच्या किमतींनी झोप उडवली आहे. ओजस मॅक्सिव्हिजनने राज्यात 500 कोटींची गुंतवणूक केली आहे. पाक मंडळाचे अध्यक्ष नकवी स्टँडमध्ये बसून लढत पाहणार आहेत. क्रिती सेनॉन लग्नबंधनात अडकणार. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 फेब्रुवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे 40 तास काम करणाऱ्या एका कंपनीची. देशात आठवड्यातून 70 तास किंवा 90 तास काम करण्याबाबत बरीच चर्चा सुरू आहे. देशातील मोठ्या उद्योगपतींनी आणि अध्यक्षांनी याचा पुरस्कार केला. पण एक कंपनी अशी आहे जिने आपल्या निर्णयाने कर्मचाऱ्यांना खुश केलंय. प्रत्यक्षात कंपनीच्या अध्यक्षांनी कामाची मर्यादा आठवड्यातून 40 तासांपर्यंत वाढवली आहे. विबा नावाच्या कंपनीनेही असंच केलंय. विबा ही सॉस उत्पादक कंपनी आहे. तिचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक विराज बहल यांनी कर्मचाऱ्यांचे कामाचे तास आठवड्यातून 40 तासांपर्यंत कमी केलेत. त्यांनी लोकांना अतिरिक्त काम करायला लावणे हे कर्मचाऱ्यांवर अन्याय असल्याचे वर्णन केलंय. काही दिवसांपूर्वी एका पॉडकास्टमध्ये विराज बहल म्हणाले होते की कर्मचाऱ्यांना इतके काम करायला लावणे योग्य नाही. जर काम करायचेच असेल तर त्यासाठी योग्य मोबदला देणे महत्त्वाचे आहे. कंपनीच्या संस्थापकांनी जास्त काम करणे ठीक आहे, पण कर्मचाऱ्यांकडून इतके काम घेणे योग्य नाही. विराज बहल बर्नआउट संस्कृती म्हणजेच घाईघाईच्या संस्कृतीबद्दलही बोलले. ते म्हणाले की एकदा कंपनी चांगली चालली की संस्थापकाने ती राखली पाहिजे. पुढे जाण्यासाठी कठोर परिश्रम करण्यापेक्षा चांगली रणनीती बनवण्यावर अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बर्नआउट संस्कृतीचा ट्रेंड विशेषतः नवीन स्टार्टअप सुरू करणाऱ्या लोकांमध्ये खूप सामान्य होतोय, ज्यामध्ये लोक स्वतःकडे आणि त्यांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष न देता काम करत राहतात. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बायोमेट्रिक हजेरीची. फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने Aadhaar enable biometric attendance system सर्व मान्यताप्राप्त फार्मसी महाविद्यालयांमध्ये लागू करण्याचे निर्देश दिलेत. आधार प्रमाणित बायोमेट्रिक उपकरणे खरेदी करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. एकीकडे प्रवेशाचा टक्का घसरत असताना फार्मसी महाविद्यालयांचे पेव फुटलेत.
एक्झिट एक्झामवर अद्याप निर्णय झालेले नाही. त्यात आता फार्मसी अभ्यासक्रमातील शिस्त आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी नवी नियमावली लागू करण्यात आली आहे. PCIने बायोमेट्रिक हजेरी संदर्भात फार्मसी महाविद्यालये आणि शिक्षण संस्थांसाठी काही महत्त्वाच्या सूचना जारी केल्या आहेत. संस्थांनी 24 जानेवारीच्या मार्गदर्शक तत्वांच्या सूचनांनुसार देशभरातील सर्व फार्मसी महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची उपस्थिती डिजिटल बायोमेट्रिक प्रणालीद्वारे नोंदवावी. बायोमेट्रिक हजेरी आधार संलग्न असावी, जेणेकरून उपस्थितीचे योग्य प्रमाणीकरण करता येईल. हजेरीचा डेटा फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाच्या ऑनलाईन पोर्टलवर नियमितपणे अपलोड करणे बंधनकारक असणार आहे. जर कोणत्याही संस्थेने बायोमेट्रिक हजेरीच्या नियमांचे पालन केले नाही तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाऊ शकते. संस्थांनी नियमितरित्या बायोमेट्रिक हजेरीचा अहवाल फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाकडे सादर करावा, असे मार्गदर्शक सूचनात म्हटलंय. विद्यार्थ्यांना डीजी फार्म मेड पोर्टलवर लॉग इन करण्याच्या सूचना दिल्या. विद्यार्थ्यांनी 15 दिवसांच्या आत त्यांच्या खात्यात लॉग इन करून आवश्यक माहिती भरावी. लॉग इनसाठी युजर नेम नोंदणीकृत मोबाईल नंबरवर मिळेल. मोबाईल नंबर किंवा ईमेल चुकीचा आढळला तर त्याबाबत PCI सूचना देईल. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईटला डीजी फार्ममेड पोर्टल भेट द्या, असे पत्रात म्हटलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पंतप्रधान आवास योजनेची. केंद्र सरकार पंतप्रधान आवास योजना चालवते, ज्या अंतर्गत सरकार गरजूंना कायमचे घर बांधण्यासाठी आर्थिक मदत करते. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ फक्त पात्र लोकांनाच मिळतो. जे त्याच्या कक्षेबाहेर आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळत नाही. केंद्र सरकारने 2015मध्ये पंतप्रधान आवास योजना सुरू केली, ज्याचा आतापर्यंत लाखो लोकांना फायदा झालाय. या योजनेचा फायदा भागधारकांच्या उत्पन्नावर आधारित आहे. पंतप्रधान आवास योजनेत वेगवेगळ्या उत्पन्न श्रेणीतील लोकांना वेगवेगळे फायदे मिळतात. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 3 श्रेणींमध्ये लाभ दिले जातात, ज्यामध्ये दुर्बल घटक, निम्न उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गट यांचा समावेश आहे. दुर्बल घटक म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळतो. यासोबतच कमी उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटातील ज्यांचे वार्षिक उत्पन्न 3 ते 6 लाख रुपये आणि 6 लाख ते 12 लाख रुपये आहे, त्यांनाही या योजनेचा लाभ मिळतो. ज्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर आधीच पक्के घर आहे, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळत नाही. यासोबतच तुम्ही कोणत्याही सरकारी गृहनिर्माण योजनेत आधीच लाभ घेतला असला तरीही तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळणार नाही.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे अंड्यांच्या किमतीची. अमेरिकेत अंड्यांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. बर्ड फ्लूमुळे देशातील अंड्यांच्या पुरवठ्यावर वाईट परिणाम झालाय, ज्यामुळे किमती विक्रमी पातळीवर पोहोचल्या आहेत. एकेकाळी बजेट फ्रेंडली मानली जाणारी अंडी आता लोकांच्या खिशावर ओझे बनतायत. काही ठिकाणी डझनभर अंड्यांचा भाव 860 रुपयांपर्यंत पोहोचलाय. यामागील कारण म्हणजे अमेरिकेत पसरणारा बर्ड फ्लू. गेल्या वर्षीच्या शेवटच्या 3 महिन्यातच अंडी देणाऱ्या 2 कोटींहून अधिक कोंबड्यांना मारावे लागले, ज्यामुळे पुरवठ्यावर मोठा परिणाम झालाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्यातील गुंतवणुकीची. डोळ्यांची देखभाल करणाऱ्या शृंखलांपैकी प्रमुख Maxivision group of eye hospital आणि मुंबईतील नेत्रसेवा प्रदाता Ojas group of eye hospital यांनी धोरणात्मक भागीदारीद्वारे महाराष्ट्रात प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी यासाठी ओजस मॅक्सिव्हिजन I hospital हा संयुक्त उपक्रम केलाय. महाराष्ट्रभर कारभार वाढवण्यासाठी ते 500 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहेत. या प्रसंगी मॅक्सिव्हिजन सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर GSK Velu, ओजस ग्रुपचे प्रवर्तक नितीन देढिया आदी उपस्थित होते. ओजस ग्रुपतर्फे सध्या मुंबईत आंतरराष्ट्रीय दर्जाचे उपचार देणारी 3 केंद्रे चालवली जात आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांना चॅम्पियन्स करंडकातील भारत पाकिस्तान यांच्यामधील लढत सर्वसामान्य स्टँडमध्ये बसून बघावी लागणार आहे. त्यांच्याकडे असलेली VIP बॉक्समधील 30 तिकिटे 94 लाखांना विकण्यात आली आहेत. पाकिस्तान क्रिकेट मंडळाला निधी प्राप्त व्हावा यासाठी ही तिकिटे विकण्यात आली आहेत. यामुळे मोहसिन नकवी यांच्यावर सामान्य स्टँडमध्ये बसून लढत पाहण्याची नामुष्की ओढवली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री क्रिती सेनॉनच्या लग्नाची. बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री क्रिती सेनॉन तिच्या अभिनयासोबतच ग्लॅमरस लुकसाठी ओळखली जाते. सध्या ती तिच्या व्यक्तिगत आयुष्यामुळे चर्चेत आहे. क्रिती आणि कबीर बाहिया यांचे नाते बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आहे. त्यांनी कधीही आपल्या नात्याची अधिकृत घोषणा केली नसली तरी दोघांना अनेकदा एकत्र पाहिलं गेलंय. अलीकडेच त्यांना दिल्ली विमानतळावर स्पॉट करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या लग्नाची चर्चा पुन्हा जोर धरू लागली आहे. कृती कबीरच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी दिल्लीत गेली होती. त्यामुळे फॅन्स असा अंदाज लावत आहेत की दोघे लवकरच लग्नाच्या तयारीत आहेत. कृती आणि कबीर यांच्या लग्नाची अधिकृत घोषणा कधी होते हे पाहणे आता रंजक ठरणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.